पुण्यात वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण समोर आल्यानंतर लग्नात होणारा बडेजाव खर्च चर्चेत आला आहे. त्या अनुषंगाने मराठा समाजाने अहिल्यानगर येथे बैठक पार पडली होती. त्यात लग्न समारंभाची काही आचारसंहिता ठरवण्यात आली होती. त्यानंतर आज मराठा समाज नांदेड येथे बैठक पार पडली. या बैठकीला वेगवेगळ्या संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीला काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यामध्ये लग्नात होणारा अवास्तव खर्च टाळण्यात यावा, डीजेवर बंदी घालण्यात यावी, प्री वेडिंग शूट करू नये, हुंडा देऊ नये तसेच घेऊ पण नये, हळदी समारंभाचा कार्यक्रम छोटेखानी करावा, या सर्व विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना घेऊन एक सुकाणू समिती निर्माण करण्यात आली. या समितीच्या माध्यमातून गाव पातळीवर प्रबोधन केले जाणार आहे. त्याचबरोबर जास्तीत जास्त सामूहिक विवाह सोहळ्यावर भर देण्यात यावा, असाही सूर या बैठकीतून निघाला आहे.
काय नेमकी आचारसंहिता ठरलेली आहे?
आज मराठा समाजाच्या सर्व संघटनांची बैठक विजयनगर विजयनगर येथे मंगल कार्यालयामध्ये झाली. सर्व सामाजिक संघटनेचे मराठा समाजातील सगळे जिल्हा अध्यक्ष किंवा त्यांच्यापेक्षा वरिष्ठ प्रतिनिधी इथं उपस्थित होते. या ठिकाणी विवाह सोहळ्यात मराठा समाजाच्या कमीत कमी खर्च व्हावा, ज्याप्रमाणे पुण्याला, अहिल्यानगरला, संभाजीनगरला बैठक झाली त्याप्रमाणे आज नांदेड येथे बैठक पार पडली. त्याच्यामध्ये प्रमुख मुद्दे हे होते की एकतर सामूहिक विवाह मेळाव्याला प्रोत्साहन देणे, दुसरा कमी खर्चात लग्न करणे, लग्नाच्या सर्व ॲक्टिव्हिटी जे विविध प्रकार आहेत, प्री वेडिंग आहे किंवा हळदीचे प्रोग्राम मोठे मोठे होतात, साध्या साध्या प्रोग्राममध्ये कमी खर्च करणे किंवा ते प्रोग्राम टाळणे किंवा घरात हळदीचा प्रोग्राम नवरा नवरीपुरता ठेवणे, असे हे अनेक विषयावर चर्चा झाल्या. यामध्ये प्रमुखतः की काही नेते मंडळीने इथं विशेषतः आमदार राजेश पवार साहेबांनी सामूहिक विवाह मेळाव्याची मुवमेंट काढलेली आहे. त्यांनी पाच लग्न केले तर मंडपाचा खर्च स्वतः करणार आहेत, दहा लग्न केले तर मंडप आणि जेवणाचा खर्च करणार आहेत. अशी मुवमेंट इतर राजकीय व्यक्तिमत्वाने ते सुरू सुरू करावी अशी आम्ही या आज विचारमंचावरून विनंती करतो सगळ्यांना. आणि काही ठिकाणी काही जणांनी इथं आश्वासनं दिले की आम्ही विवाह मेळावा घेऊ, त्यामध्ये प्रणिताताई देवरे ताई असतील, त्यामध्ये माधवराव देवसरकर असेल, आणि ही आचारसंहिता सगळ्या घराघरात गावागावात पोहोचावी याच्यासाठी एक सुकाणू समिती उप उप आज तयार केलेली आहे. ते अकरा जणांची सुकाणू समिती आहे. ती समिती तालुका समिती नेमेल आणि गावागावामधला प्रोग्राम ते ठरवतील. ग्रामपंचायत लेवलला त्यांची जायची तयारी आहे. आणि ही तयारी केल्यानंतर पहिल्यांदा आम्ही आमच्या स्वतःवर इथल्या तीन चारशे जे मराठा बांधव आलते त्यांनी स्वतःवर आचारसंहिता लावून घेतली की आपण स्वतःच्या घरातून स्वतःपासून हे सुरू करायचं. एवढे चारशे बांधव तर तरीही हे काही करणार नाहीत, म्हणजे सगळी आचारसंहिता पाळतील आणि सगळ्या हुंड्यापासून आहे, सगळ्या मुवमेंट आहेत. आम्ही त्याच्यात थोडं थोडं आजच्या आचारसंहितेमध्ये थोडं हुंड्याला कोणी मुलीच्या नावाने एफ डी करा, हे असं आम्ही थोडं पर्याय काढलेले आहेत. मोठे लग्न केले तर त्याच्यामध्ये दहा वीस गरिबांचे लग्न करा, मग ही काही आम्ही थोडीफार त्याच्यामध्ये सगळ्यांच्या चर्चा आणि ते रिलॅक्सेशन घेतलं आहे. मला वाटते हे एक आमचं आजचं वेगळंपण आहे. या अनुषंगाने सर्व नांदेड जिल्ह्यात सगळे समाज बांधव ही आचारसंहिता पाळतील आणि समाजाचा होणारा अनाठाई खर्च आणि याला आळा बसेल आणि समाजामध्ये जी या लग्नामुळे जी काही दुर्दशा होते मोठेपणामध्ये बड्याजाऊपणामध्ये ती कमी होईल असं मला वाटते. आणि आलेल्या सगळ्या समाज बांधवाचं ज्यांनी स्वतःवर आचारसंहिता लावून घेतली त्यांचं मी अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि सगळ्या समाजाला आवाहन करतो.
की द्यायचंच नाही किंवा काय असं
हुंड्या संदर्भात आज झालं की घ्यायचाच नाही, द्यायचाच नाही हा निर्णय झाला, पण त्याच्यात थोडं त्याच्यात सूट अशी दिली, जर मुलीच्या नावाने एफ डी करून देत असतील तर मुलीच्या आणि जावयाच्या त्या मुलाच्या स्वेच्छेनं देत असतील आणि त्यांच्या का भविष्य घडवण्याच्या कामासाठी ते उपयोगाला येत असतील तर मुलीच्या नावाने एफ डी करून द्यावी असं आज दान काही द्यायचं नाही, रोख रक्कम द्यायची नाही.
रोख रक्कम किंवा वाहन वगैरे द्यायचं नाही असं, वाहन आणि रोख रक्कम द्यायची नाही. प्री वेडिंगच्या संदर्भामध्ये काय ठरलं?
प्री वेडिंग करायचं नाही असं ठरलं. प्री वेडिंगचा कॉन्सेप्ट गाळावा, ते डीजेचा विषय टाळावा, त्याच्यानंतर हळदीचा विषय मोठा करू नये, नवरा नवरी पुरताच करावा. त्याच्यानंतर सकाळी संध्याकाळी एक लग्नाचा प्रकार निघालेला आहे ते टाळावं, एकच लग्न करावं आणि तेही दोनशे लोकांच्या मध्ये करावं आणि मोठं करायचं झालं तर सामूहिक विवाह मिळावा, त्याच्यामध्ये घडवून आणावा.
जर समजा हौस असते ना एखाद्याला मोठं लग्न करायचं तर त्यांनी काय करावं?
त्यांना पर्याय दिला, तुम्ही गरिबांचे जे लग्न आहेत ते त्याच्यात लावावे.
बरं, याची अंमलबजावणीसाठी काय करणार आता?
अंमलबजावणी आता सुकाणू समितींची बैठक होईल, ते आता डिटेल ठरवतील. सर्वात जास्त मराठा सेवा संघाने आज लीड घेतली. त्यांनी म्हणले की या व्यवहारामध्ये, या सामूहिक विवाहाच्या चळवळीमध्ये किंवा या कमी खर्चाच्या चळवळीमध्ये जे जे समाजाचे प्रतिनिधी आहेत ते पुढे येतील, त्यांचा सत्कार वर्षातून एकदा त्यांच्या नावानिशी, कारण त्यांना प्रमोट करणं गरजेचं आहे, त्यांना मुवमेंटला मुवमेंट वाढवायची तर ते मुवमेंट वाढवण्यासाठी त्यांचा सत्कार एकदा मराठा सेवा संघ वर्षातून एकदा ठेवणार आहे.
आचारसंहितेचं समजा जर पालन झालं नाही, एखाद्या वेळेला आढळलं तर काय होणार?
ती आता सुकाणू समिती डिटेल ठरवल. आज फक्त सुकाणू समिती अकरा जणांची स्थापन झाली. सगळ्या विविध मराठा समाजाच्या संघटनेचे प्रतिनिधी त्याच्यात घेतलेले आहेत. सगळ्या समाजाचे प्रतिनिधी सोबत घेऊन ते सुकाणू समिती अकरा जणांची ती पुढे काम करेल, ते डिटेल काम करेल.
आपण जर पाहायला गेलं तर मराठा समाज हा बहुसंख्य आहे आणि तो ग्रामीण भागात विशेषतः मोठ्या प्रमाणात आहे. ग्रामीण भागामध्ये असल्यामुळे मराठा समाजाच्या ज्या अनिष्ट रूढी प्रथा परंपरा आहेत, आपण एकविसाव्या शतकात जगत जरी असलो, ग्लोबलायझेशन जरी असलं तरी पण त्या अनिष्ट रूढी परंपरा यांचा पगडा मराठा समाजावर आजही मोठ्या प्रमाणात आहे. आणि आपण जर पाहायला गेलं तर स्त्री भ्रूण हत्या आहे, म्हणजे स्त्री भ्रूण हत्येचं प्रमाण का वाढते तर त्याचं बिंक इथं हुंड्यावरती येऊन अडलेलं आहे, विवाहावरती. कारण जेव्हा मुलगी जन्माला येते, ही मुलगी जन्माला आली म्हणजे ही मोठी झाल्याच्या नंतर हिचं लग्न करणं, हिला मोठ्या प्रमाणात हुंडा द्यावा लागतो, म्हणून आम्हाला मुलगी नकोय, ही जी मानसिकता आहे ती मराठा समाजाबरोबर इतर समाजामध्येही मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे आपण जर विचार केला तर स्त्री भ्रूण हत्येचं कारण जर काय आहे तर तो हा हुंडा आहे. आपण जर पाहायला गेलं तर समाज म्हणून या कडे पाहताना आपण की विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिला असतील, उच्च शिक्षित असतील, परंतु त्या कौटुंबिक हिंसाचाराच्या बळी पडतात, ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे की महिला आज स्वतः जॉब करतायत, त्या उच्च शिक्षित आहे, राजकीय पार्श्वभूमी असलेल्या घराण्याचं एवढं मोठं प्रकरण आज बाहेर आल्यानंतर पूर्ण महाराष्ट्र हादरून गेलेला आहे. पर मुलीच्या सुखासाठी म्हणून आई वडील जे उपहार त्यांना देते, त्यांच्या मागण्या पूर्ण करतात, पण ते देऊन सुद्धा जर मुलगी सुखात नसेल तर ह्या देण्यामागे कुठेतरी आळा बसला पाहिजे. आणि म्हणून आज
आज जो पुढाकार घेतलाय त्यामुळे काय नेमका बदल होईल, काय अपेक्षा आहे समाजाकडून?
निश्चितच आपण जर पाहिलं तर पुणे आणि अहिल्यानगरच्या धर्तीवरती आज सकल मराठा समाज नांदेडनेही इथे बैठक घेतली. विविध सामाजिक संघटना नांदेड जिल्ह्यातल्या सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर आणि प्रतिष्ठित व्यक्ती या ठिकाणी आली आणि सर्वांनी मिळून हा ठराव या ठिकाणी केला की हुंडा ही जी प्रथा आहे याला कुठेतरी पायबंद घालायचा असेल तर तो एकदम होणार नाही, त्यासाठी परिवर्तन ही गरज आहे. आणि त्यासाठी जे प्रीवेडिंग आहे किंवा हळद समारंभ आहे, त्याचबरोबर संगीत सेरेमनी आहे, हे खरं तर पारंपरिक प्रकार नाही आहे संगीत सेरेमनी, याला कुठेतरी आळा घालणं, त्याचबरोबर लग्नपत्रिका छापणे, मूळ देणे, मुळासोबत भांडी किंवा ते वस्तू देणे, याला कुठेतरी आळा बसावा आणि मुलीच्या विवाहाचा जो लग्नाचा वडिलांवर बोझा पडतो तो या वेगवेगळ्या गोष्टीतून कुठेतरी कमी व्हावा. भेटवस्तू देताना लग्नामध्ये रोख स्वरूपाची रक्कम देण्यात यावी, जेणेकरून त्या कुटुंबाची आर्थिक जी विवंचना होत आहे त्या आर्थिक विवंचनेतून तो कुटुंब बाहेर पडेल आणि त्याला हातभार लागेल.